स्वातंत्र्य दिनाच्या जळगाव जिल्ह्याच्या जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळं पाहिलं असेल की आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जळगाव जिल्ह्यामध्ये जी केलेली कामं आहे त्याचाही आपण भाषणामध्ये उल्लेख पाहिल्या ठिकाणी पाहिला. त्याच्यामध्ये सिंचनाची कामं असतील, माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण याच्या बाबतीमध्ये केलेलं काम असेल आणि महसूल यंत्रणेने केलेला पंधरवाडा, या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर जळगाव जिल्हा हा नाशिक विभागामध्ये पहिला आलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये सुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकार ज्या योजना खालपर्यंत पाठवते ते पूर्णत्वास आणण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत.
या सरकारच्या कार्यकाळातला शेवटचा 15 ऑगस्ट आहे, काय वाटतं तुम्हाला विश्वास आहे पुढच्या वेळेस पण तुमचं सरकार?
सरकारच्या काळातला 15 ऑगस्ट हा शेवटचा आहे असं म्हणणाऱ्यांना माहिती आहे की 15 ऑगस्ट हा दरवर्षी येत असतो आणि पुढच्या वेळेस दिसेल की कोण झेंडावंदन करते.
भाऊ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये नगर विकासच्या फायलीवरून कॅबिनेटमध्ये वाद झाला.
मला माहीत नाही, मी कॅबिनेटमध्ये न होतो. आपल्याला माहिती आहे की मी या ठिकाणी आपल्या या लाडकी बहीण या कार्यक्रमाला उपस्थित होतो. झालं असेल तर मी पुढच्या मिटिंगला बघेल,
रोहित पवारांनी भाऊ आरोप केलाय की कंत्राटी भरतीमध्ये 2500 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार.
मला माहीत नाही त्यातलं.